Narendra Modi यांनी स्वातंत्र्यदिनी भाषण देताना देशाच्या निवडणुका एकाच वेळी व्हाव्यात अशी भूमिका मांडली. त्यानंतर जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुका जाहीर केल्या मात्र झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर केल्या नाही. पंतप्रधानांचा महाराष्ट्राबद्दलचा हा निर्णय विरोधाभासी आहे अशी टीका Sharad Pawar यांनी Narendra Modi यांच्यावर केली. महाराष्ट्रामध्ये आज जे काही घडत आहे ते राज्याच्या आणि लोकांच्या दृष्टीने ठीक नाही असे देखील Sharad Pawar म्हणाले. आज शांततेची गरज आहे, यासाठी राजकारणातील लोकांनी संयमाचा पुरस्कार देऊन शांतता कशी राहील याबाबत काम केले पाहिजे. बांगलादेशात जे घडत आहे तेच इथे घडणे काही गरजेचे नाही असे देखील Sharad Pawar म्हणाले. देशातील सर्वसामान्य लोकांचे जीवन संकटात येईल असे काही करू नये असा देखील सल्ला Sharad Pawar यांनी दिला. मित्रांनो, अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.